16 मार्च 2024ला लोकसभेच्या तारखांची घोषणा होण्याच्या आधी पंतप्रधान मोदींनी जवळपास संपूर्ण देशात प्रचाराची एक फेरी पूर्ण केली होती. यावेळी घेण्यात आलेल्या प्रचार सभांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की पंतप्रधान मोदी प्रत्येक सभेत अबकी बार 400 पारचा नारा देत होते. सभेला उपस्थित असलेल्या जनसमुदायाकडून ते 400 पारच्या नाऱ्याचा पुनरुच्चार करून घेत होते. 31 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या काळात पार पडलेल्या बजेट सेशनमध्ये देखील मोदींनी संसदेत 400 पारचे नारे लावले होते, ज्याला त्यांच्या पक्षातील खासदारांनी जोरदार प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र जशी जशी निवडणूक पुढे जाते 400 पारचा नारा निवडणुकीच्या प्रचारातून गायब होताना दिसतोय. तो कसा आणि भाजपनं 400 पारचा नारा प्रचारातून मागे का घेतला असावा, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. निवडणुकीच्या तारखांची घोषणा झाल्याच्या दिवसापासून म्हणजे 16 मार्च ते 30 एप्रिलपर्यंत पंतप्रधान मोदी यांनी प्रचार सभांमध्ये केलेल्या भाषणाचा अभ्यास करून the print या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्मनं 400 पारचा नारा भाजपच्या प्रचारातून हळूहळू कसा गायब होतोय याबद्दल भाष्य केलंय. पंतप्रधान मोदींनी आपल्या प्रचाराच्या भाषणात 400 पारचा किती वेळा उल्लेख केलाय याचं विश्लेषण या अभ्यासात करण्यात आलंय. या अभ्यासानुसार प्रचाराच्या सुरुवातीच्या काळात 400 पारचा उल्लेख वारंवार केल्याचं दिसून येत आहे. 16 मार्च ते 26 मार्च या 11 दिवसाच्या काळात पंतप्रधान मोदींनी 6 प्रचारसभा घेतल्या होत्या. या काळात झालेल्या फक्त 6 सभांमध्ये पंतप्रधान मोदींनी तब्बल 56 वेळा 400 पारचा उल्लेख केल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढील 12 दिवसाचा विचार केला तर 27 मार्च ते 7 एप्रिल दरम्यान पंतप्रधान मोदींनी तब्बल 17 सभांना संबोधित केलं. यामध्ये त्यांनी 31 वेळा 400 पारचा उल्लेख केला होता. त्यानंतरच्या 11 दिवसात म्हणजे 8 एप्रिल ते 18 एप्रिलपर्यंत मोदींनी एकूण 22 प्रचारसभा घेतल्या, ज्यामध्ये त्यांनी 400 पारचा उल्लेख फक्त 23 वेळा केला. यानंतरच्या 12 दिवसात म्हणजे 19 एप्रिल ते 30 एप्रिल या काळामध्ये मोदींनी तब्बल 36 प्रचारसभा घेतल्या होत्या, पण त्यांनी फक्त 8 वेळा 400 पारच्या घोषणेचा उल्लेख केला. विशेष म्हणजे याच काळात 19 एप्रिल आणि 26 एप्रिलला पहिल्या 2 टप्प्यातील मतदान पार पडलं होतं. आता ही आकडेवारी बघितली तर तुमच्या असं लक्षात येईल की 16 मार्च पासून गेल्या 1.5 महिन्यात पंतप्रधान मोदींच्या सभा वाढताना दिसतायत, मात्र त्यांच्या भाषणात 400 पारचा उल्लेख सातत्यानं कमी होत गेलेला दिसतोय. वरील आकडेवारीचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की निवडणूक जाहीर होण्याच्या तारखेपासून म्हणजे 16 मार्च पासून ते निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडण्याच्या तारखेपर्यंत म्हणजे 19 एप्रिलपर्यंत पंतप्रधान मोदींनी तब्बल 45 जनसभांना संबोधित केलं. त्यांच्या या सभांमध्ये मोदींनी जवळपास 110 वेळा 400 पारचा उल्लेख केलाय. राज्यानुसार विचार केला तर मोदींनी तमिळनाडूमध्ये सर्वाधिक वेळा 400 पारचा उल्लेख केल्याचं दिसून आलंय. तमिळनाडूमध्ये सर्वच्या सर्व 39 जागांवर पहिल्याच टप्प्यात मतदान पार पडलंय, त्यामुळे इथं मोदींच्या सभा देखील जास्त पार पडल्या होत्या. याशिवाय तमिळनाडूमध्ये भाजपला एकही जागा जिंकता आलेली नाहीये, त्यामुळे त्यांनी 400 पारच्या नाऱ्यावर अधिक अधिक भर दिल्याचं दिसून आलं. यातून ते भाजप सत्तेत येत असल्यामुळं तमिळनाडूच्या मतदारांनी सत्तेच्या बाजूने मतदान करावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून येत होतं.
त्यानंतर तेलंगणातील एकाच सभेत मोदींनी 16 वेळा 400 पारचा उल्लेख केल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. त्यानंतर 16 मार्च ते 26 मार्च आणि 27 मार्च ते 7 एप्रिल या काळामध्ये मोदींच्या सभांमध्ये 400 पारच्या घोषणेत कोणतीही कमी झाली नव्हती. मात्र जशी जशी मतदानाची तारीख जवळ आली तेव्हा मात्र 400 पारच्या घटनेत प्रचंड घट झाल्याचं पाहायला मिळतंय. 8 एप्रिल ते 18 एप्रिल या काळामध्ये 22 सभांमध्ये फक्त 23 वेळा 400 पारचा उल्लेख झालाय. म्हणजे मोदींनी सरासरी एका सभेत फक्त एकदाच 400 पारचा उल्लेख केल्याचं दिसून आलंय. महाराष्ट्रात मोदींच्या आतापर्यंत जवळपास 11 सभा झाल्यात. या सभांमध्ये मोदींनी ठळकपणे 400 पारचा उल्लेख केल्याचं आढळून येत नाही. चंद्रपूर आणि नांदेडच्या सभेमध्ये त्यांनी एकदाही या घोषणेचा उल्लेख केला नाहीये. 10 एप्रिलच्या कन्हान इथल्या सभेमध्ये मोदींनी 3 वेळा 400 पारचा उल्लेख केला होता. याशिवाय इतर ठिकाणी त्यांनी ठळकपणे 400 पारचा उल्लेख केल्याचं आढळून येत नाही. पण मोदींच्या भाषणातून 400 पारचा नारा गायब होण्याची काय कारणं होती? तर पंतप्रधान मोदी आणि भाजपनं निवडणूक जिंकण्याच्या आत्मविश्वासातून तसंच केडरमध्ये ऊर्जा भरण्यासाठी 400 पारचा नारा दिल्याचं बोललं जात होतं. मात्र विरोधकांनी यशस्वीपणे 400 पारचा नारा संविधान बदलाशी जोडला. मोदींना संविधान बदलण्यासाठी 400 जागा हव्यात हा मेसेज विरोधकांनी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवला. त्यामुळं खेड्यापाड्यातील लोकसुद्धा संविधान बदलाबाबत चर्चा करायला लागलेत. त्यातच भाजपचे काही नेते आणि लोकसभेचे उमेदवार यांनी संविधान बदलण्यासाठी 400 जागा पाहिजेत असं वक्तव्य केलं आणि विरोधकांना भाजपला लक्ष्य करण्यासाठी आयतं कारण दिलं. याचा फटका भाजपला बसतोय असं दिसून आल्यामुळेच पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणातून हळूहळू 400 पारचा नारा कमी केल्याचं दिसून आलंय. भाजपच्या इतर नेत्यांच्या भाषणात किंवा त्यांच्या सोशल मीडिया कॅम्पेनमध्ये देखील आता 400 पारच्या नाऱ्याचा उल्लेख ठळकपणे दिसत नाही. 400 पारचा नारा मागे घेण्याचं अजून एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे मतदानाचा घसरलेला टक्का. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानाच्या अंतिम आकडेवारीवर नजर टाकली तर असं लक्षात येतं की 2019च्या तुलनेत दोन्ही फेजमध्ये जवळपास 3 ते 4% कमी मतदान झाले. यासाठी विविध कारणं सांगितली जात आहेत. यापैकी एक कारण सांगितलं जातंय ते म्हणजे 400 पारच्या घोषणेमुळं भाजपचा केडर कॉम्प्लिसंट किंवा आत्मसंतुष्ट झालाय. म्हणजे काय, तर 400 पार होणारच आहेत किंवा भाजप जिंकणारच आहे असं मानून हा मतदार मतदानासाठी बाहेर पडत नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळंच भाजपचं केडर आणि मतदार घराबाहेर पडून मतदान करतील हे सुनिश्चित करण्यासाठी भाजपनं आणि मोदींनी 400 पारचा नारा आपल्या सभांमधून मागे घेतल्याचं बोललं जातंय. आता नुसतं 400 पारची घोषणा मागे घेऊन मतदार मतदानासाठी येणार नाही हे ओळखूनच मोदींनी 400 पारच्या घोषणेला आरक्षणाची जोड दिली आहे. 400 जागा आल्या की मोदी संविधान बदलणार आणि संविधान बदलणार म्हणजे काय करणार, तर आरक्षण संपवणार असा प्रचार विरोधकांकडून राबवण्यात येत होता. त्याला काउंटर करण्यासाठी मोदींनी 400 जागा कशासाठी पाहिजे, तर SC, ST, OBCंचं आरक्षण वाचवण्यासाठी पाहिजे असा नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न केलाय.
यासाठी त्यांनी काँग्रेसनं कशा प्रकारे काही राज्यांमध्ये SC, ST आणि OBCच्या आरक्षणाचा लाभ मुस्लिमांना दिलाय हे मांडण्याचा प्रयत्न केलाय. यासाठी मोदींनी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये काँग्रेसनं कशा प्रकारे इतरांचं आरक्षण मुस्लिमांना दिलेलं आहे हे सांगितलंय. यातून मोदींनी 400 पारची घोषणा स्वतःवर उलटणार नाही याची पुरेपूर काळजी घेतल्याचं दिसून येत आहे. पण हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्यात त्यांना यश आले का हे 4 जूनलाच समजू शकेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, मोदींनी 400 पारची घोषणा हळूहळू मागे का घेतली असावी? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.